श्री गजानन महाराज पुण्यतिथी उत्सवाला सुरुवात. शेगावात एकशे पंधरावा पुण्यतिथी सोहळा प्रारंभ. पाच दिवस भक्तिमय धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. मंदिर परिसरात रंगीबेरंगी विद्युत रोषणाई, भजनी दिंड्यांच्या आगमनाने संतनगरी दुमदुमली. श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे काल दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रींच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथी उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. या पाच दिवसीय उत्सवात दररोज पहाटे काकड आरती, भजन, प्रवचन, हरिपाठ आणि रात्री महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन रंगणार आहे. विशेष म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हबप भरतबुवा पाटील यांचे कीर्तन आणि त्याच दिवशी सकाळी गणेशयागाची पूर्णाहुती व अवभूषण स्नान होणार आहे. दुपारी श्रींची भव्य पालखी परिक्रमा अश्व, पताका आणि टाळकरी दिंड्यांसह निघणार आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी हबप प्रमोद बुवा रहाणे यांचे काल्याचे कीर्तन होऊन दहीहंडी गोपाळ कालेने पुण्यतिथी उत्सवाची सांगता होईल. मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला असून राज्यभरातून ज्ञानोबा तुकारामांच्या भजनी दिंड्या संतनगरी शेगावात दाखल होत आहेत. संत गजानन अवलिया अवतरले जग ताराया गजराने संपूर्ण नगरी भक्तिरसात नाहून निघत आहे. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, shegaon, Buldhana.